जळगाव शहरातील मेहरून स्मशानभूमीमध्ये मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी नागरिकांनी चितेवर जिवंत बसून अनोखे आंदोलन केले. या आंदोलनात इलेक्ट्रिक शवदाहिनी, सभामंडप, अस्थि लॉकर, सुरक्षा रक्षक नियुक्ती तसेच परिसरातील प्रदूषण कमी करण्यासह अनेक मागण्या नागरिकांनी महानगरपालिकेकडे वारंवार केल्या होत्या. मात्र अनेक दिवस उलटूनही कोणतीही कार्यवाही न झाल्यानं हे आंदोलन छेडण्यात आलं. आंदोलनाची माहिती मिळताच आमदार सुरेश भोळे यांनी संपर्क साधून मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर नागरिकांनी आंदोलन मागे घेतले. यावेळी मोठ्या संख्येनं महिला आणि स्थानिक नागरिक सहभागी झाले होते.
वस्ती नव्हती तेव्हा ही स्मशानभूमी होती, त्यामुळे कोणालाही त्याचा काही त्रास होत नव्हता. परंतु आता नागरी वस्ती झालेली आहे आणि इथं वस्ती भरपूर प्रमाणात असल्यामुळे इथला जो धूर असतो, एखादं प्रेत जर असेल तर त्याचा वास हा घरामध्ये येतो. त्यामुळे जेवण करण्यासही आपण विचार करतो की जेवायला करायचं की नाही, इतका घाणेरडा वास येतो आणि त्या दुर्गंधीमुळे प्रशासनाला समजत नसेल पण लहान मुलांच्या तब्येतीवर त्याचा परिणाम होऊ शकतो, वृद्ध मंडळी त्यांच्याही तब्येतीवर त्याचा परिणाम होऊ शकतो. सहज त्यांना काय वाटतं की काय होणार आहे, परंतु हे न कळत शरीरातले बदल होत असतात, ते या धुरामुळे होऊ शकतात. त्यामुळे प्रशासनाला आमची भरपूर दिवसापासून एकच मागणी आहे की ही स्मशानभूमी आता ह्या इकडच्या बाजूला स्थलांतरित करण्यात यावी आणि परत इथं जवळजवळ दहा ते बारा फुटाची जी भिंत आहे, संरक्षण भिंत, ती करण्यात यावी. आणि जर प्रशासन लक्ष देत नसेल तर आम्ही सर्व नागरिक अजून आमचं जे आंदोलन आहे ते तीव्र करू.